एकीकडे वडिलांचा हृदयविकारानं मृत्यू झालाय तर दुसरीकडे दहावीची बोर्डाची परीक्षा. अशा अवस्थेमध्येही पूजानं मराठीचा पेपर सोडवला. कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतानाही पूजा हनवते दहावीची परीक्षा देतीये. हा प्रकार हिंगोली जिल्ह्यामधील भोसी इथे घडलाय. हिंगोली जिल्ह्यामधल्या औंढा तालुक्यातील भोसी येथील चंपती हनवते यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. दहावीची परीक्षा सुरू होत असताना पित्याच्या निधनाचे अश्रू डोळ्यामध्ये घेऊन पूजानं मराठीचा पेपर सोडवलाय. औंढा तालुक्यातील भोसी येथील पूजा चंपती हनवते या मुलीच्या वडिलांचे पार्थिव देह घरात असताना देखील कुटुंबावरती कोसळलेल्या दुःखाच्या डोंगराचा विचार तिनं केला नाही आणि जिद्दीनं शिक्षणासाठी धडपड करत वर्षभर परिश्रम घेणारी पूजा हिनं लोहगाव येथील परीक्षा सेंटर डिग्रस कराळे येथील परीक्षा केंद्रावरती जाऊन दहावीचा पेपर सोडवलाय. चंपती हनवते यांच्या पश्चात दोन मुली एक मुलगा असून पूजाला धीर देण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, कुटुंबामधील तथा नातलग मंडळींनी प्रयत्न केले. चंपती हनवते हे मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे असल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. पूजाच्या घरची परिस्थिती खूपच हालाकीची असून पूजा एक अभ्यासू मुलगी असल्याचं तिच्या मुख्याध्यापकांनी सांगितलंय. दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना सुद्धा पूजाची पेपर सोडवण्याची जिद्द कायम आहे. तिच्या या जिद्दीला सी चोवीस तासचा सलाम.
हणवते ही माझ्या शाळेची विद्यार्थिनी मागील इयत्ता आठवी आठवी नववी आणि दहावी आमच्या शाळेमध्ये शिकली ती. आणि दिनांक एक तारखेला अचानकच तिच्या वडिलाचं तीन साडेतीनच्या दरम्यान दीर्घ म्हणजे हृदय हृदयविकाराने निधन झालं. अतिशय दुर्गत घ दुर्घट घटना झाली आणि ही घटना अतिशय अशी असताना पूजा पूजाचा धीर खचला, परंतु आम्ही सर्व कर्मचारी आणि त्या गावातील काही पालक हे सर्वांना थोडंसं विचारात घेऊन पुन्हा, कारण दुसऱ्या दिवशी एक तारखेला सकाळी दहा साडेदहा अकरा वाजता पेपर होता, पण पूजाने पूजाला धीर दिल्यामुळे आणि पूजा अतिशय धैर्यशील असल्यामुळं पूजाने दहा साडेदहाला तिला सेंटरवर नेऊन सोडलं आणि तिने मराठी या विषयाचा पहिलाच पेपर असताना अतिशय धैर्याने तिने ती परीक्षा परीक्षेच्या समोर गेली आणि अतिशय पेपर चांगला गेला तिचा आणि हे अतिशय कौतुक कौतुकास्पद आहे. आणि
उमेश चक्कर पाटील, सी चोवीस तास, हिंगोली.